हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या येवला शहरातील शिंदे पाटील चषक क्रिकेट स्पर्धा येत्या चार एप्रिल रोजीपासून सुरू होणार असून याच क्रिकेट स्पर्धेच्या पायाभूत सुविधांचा शुभारंभ आज स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या मैदानात पार पडला. या क्रिकेट स्पर्धेप्रसंगी गोरगरीब नागरिकांना, गरजू नागरिकांना किराणा साहित्याचे वाटप करण्यात येत असते. या क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून क्रिकेट टीम येवल्यात दाखल होत असतात. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून या क्रिकेट स्पर्धेकडे बघितले जाते.
हिंदू मुस्लिम एकता की प्रतीक शिंदे पाटिल फाउंडेशन ये तकरीबन छः साल से यहाँ येवला शहर के अंदर बड़ी ही तस्को एहतशाम के साथ क्रिकेट मैच का आयोजन करती है, जिसमें मुस्लिम समाज और हिंदू समाज के तमाम अफराद इसमें शामिल होते हैं और बड़ी ही खुशी के साथ और आनंद के साथ क्या ये क्रिकेट खेला जाता है। और हर जगह से हिंदू, पूरे महाराष्ट्र से यहाँ पर टीमें आती है, जिसमें बड़ी ही खुश खुशी के साथ और आनंद के साथ ये इसका आयोजन किया जाता है। और इसमें एक बात यह है कि इसके आयोजन से पहले पहले जब ये शुरू किया जाता है, उससे पहले वो गरीब गुरबा के दरमियान किट बांटी जाती है, जिसमें हिंदू मुस्लिम दोनों समाज को ही राशन वगैरह तकसीम किया जाता है। तो इस मर्तबा जो है फाउंडेशन की जानिब से और जो ज़िम्मेदार है शहर के, उन तमाम की जानिब से पचास मुस्लिम और इक्यावन जो हमारे हिंदू भाई है, इनके दरमियान जो गरीबी रेखा से नीचे आते हैं तो उनके लिए दो महीने की किट का इंतज़ाम किया गया है, राशन किट का इंतज़ाम किया गया है। इसके लिए मैं पूरे शहर के जितने ज़िम्मेदारान हैं उनके उनको भी और बिलखुसूस शिंदे पाटिल फाउंडेशन को तहे दिल से यानी शुक्रिया अदा करता हूँ उनका और उनको शुभेच्छा देता हूँ और खुश आमदीद करता हूँ।
आज या ठिकाणी शिंदे पाटील फाउंडेशनच्या क्रिकेट टुर्नामेंटच्या पायाभूत सुविधेचा कार्यक्रम या स्वामी मुक्तानंद विद्यालयाच्या प्रांगणावर संपन्न झाला. येत्या चार तारखेपासून सुरू होणाऱ्या या क्रिकेट स्पर्धा या महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर गाजलेल्या क्रिकेट स्पर्धा आहे व यामध्ये प्रामुख्याने क्रिकेट स्पर्धेची सुरुवात जी असते ती हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असते व त्यामध्ये यावेळी शंभर एकशे एक हिंदू मुस्लिम परिवारांना या दोन महिन्यापूर्वी इतका किराणा वाटप करण्याचं नियोजन मंडळाचे अध्यक्ष गणेश भाऊ शिंदे, उपाध्यक्ष सुनील भाऊ शिंदे व इतर सहकार्यांनी घेतलं व त्याप्रमाणे त्याचं नियोजन केलेलं आहे. त्याबरोबरच यावेळी बक्षिसाची सुद्धा आगळेवेगळे रक्षी बक्षिसं ठेवण्यात आलेले आहे व बक्षिसाची रक्कम दरवेळीपेक्षा यावेळी जास्त ठेवण्यात आलेली आहे. प्रथम पारितोषिक यावेळी एक लाख एकावन्न हजार रुपये आहे, द्वितीय पारितोषिक एक लाख रुपयाचं आहे, तृतीय पारितोषिक सत्याहत्तर हजार व चतुर्थ पारितोषिक पंचावन्न हजार आहे. परंतु त्याबरोबरच दरवेळी क- या ठिकाणी जो क्रिकेट स्प- सामने होत असतात त्यामध्ये बाहेरचे संघ या इथले येवल्यातील लोक घेऊन येत असतात. मालक, संघ मालक म्हणून ते संघाचं नियंत्रण करत असतात व ते संघ मालकांना यावेळी बुल गणेश भाऊच्या कल्पनेनुसार एक बुलेट देण्याचं ठरलेलं आहे. कारण की दरवेळी संघातील खेळाडू मॅन ऑफ the सिरीजसाठी ती ब- ब- बुलेट दिली जात असते, परंतु यावेळी संघ मालकाला दिली जाणार असल्यानं या यावेळी स्पर्धेत निश्चितच उत्साह वाढलेला आहे व आत्तापासूनच लोकांचे बरेचसे संघ या ठिकाणी नोंद झालेली आहे. आतापर्यंत साधारणपणे जवळजवळ तीस ते पस्तीस संघाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. त्याबरोबरच या सामन्याच्या अ, दरम्यान आपल्या नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री तथा मंत्री सन्मान्य गिरीशभाऊ महाजन यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच अ, माजी खासदार सौ भारतीताई पवार याही उपस्थित राहणार आहे. त्याबरोबर येवले तालुक्याचे आमदार सन्मान्य भुजबळ साहेब हेही या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. असे सर्व.